नमस्कार, इंडियन नेव्हीमध्ये अग्निवीर भरती सुरू आहे. तर आज आपण अग्निवीर MRसाठीचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा ते पाहणार आहोत. joinindiannavy.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी अग्निवीरच्या समोर क्लिक here to apply दिसत आहे. या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बाजूला एक वेब पेज ओपन होईल. इथे आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहे, म्हणून रजिस्टरवरती क्लिक करायचं. या ठिकाणी ईमेल ID टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा, नाव टाकायचं, नॅशनॅलिटी सिलेक्ट करून कॅप्चा कोड टाकून रजिस्टरवरती क्लिक करून घ्यायचं. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर एक मेसेज येईल, do you want to proceed, click OK. ओकेवरती click करायचं. त्याच्यानंतर सक्सेसफुली साइन अपचा मेसेज येईल. या ठिकाणी आपल्याला एक ईमेलवरती मेल येईल, तो ओपन करून त्या ठिकाणी तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आलेला मेल ओपन करून मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा. त्याच्यानंतर या लॉग इनसाठीचा एक पासवर्ड त्या ठिकाणी सेट करायचा. नंतर होमपेजवरती येऊन या ठिकाणी ईमेल ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाईप करून लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाईप करायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर डिजी लॉकरची वेबसाईट बाजूला ओपन होईल. त्या ठिकाणी डिजी लॉकरचं अकाउंट आहे ते लॉग इन करून घ्यायचं. मी आधार नंबर टाईप करून नेक्स्टवरती क्लिक करतो. नंतर मोबाईलवरती आलेला OTP टाकून सबमिटवरती क्लिक करतो. OTP टाकून सबमिट केलेला आहे.
या ठिकाणी सिक्युरिटी पिन टाईप करायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं. या ठिकाणी अलाववरती क्लिक करायचं. परत नेव्हीच्या वेबसाईटवरती आपण येऊ. अल्टरनेट मोबाईल नंबर टाईप करायचा, जन्मतारीख टाईप करायची. जन्मतारीख टाईप केल्यानंतर तुम्ही ज्या बॅचसाठी एलिजिबल आहे ते त्या ठिकाणी दाखवेल. त्यानंतर NCC candidate असेल किंवा स्पॉन्सर्ड कॅन्डिडेट असेल तर ते सिलेक्ट करायचं. फर्स्ट नेम टाईप करायचं, मिडल नेम टाईप करायचं, लास्ट नेम टाईप करायचं, पॅरेंट्स नेम टाईप करायचं. नंतर गार्डियन असतील तर त्यांचे डिटेल्स येतील. नंतर जेंडर सिलेक्ट करायचं, मेल फिमेल. स्क्रोल करायचं पेज. आयडेंटिफिकेशन मार्क 2 या ठिकाणी टाकायचे आहेत, ते टाकायचे. मॅरिटल स्टेटस सिलेक्ट करायचं, मॅरिड अनमॅरिड, फोटो, सही आणि डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करून सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. मी डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करतो. क्वालिफिकेशन सिलेक्ट करायचं, 10वी 12वी जे असेल ते. नंतर 10वी पूर्ण आहे का की चालू आहे, मी कंप्लीट आहे म्हणून कंप्लीटवरती क्लिक करतो. 12वीचं जे स्टेटस आहे ते सिलेक्ट करून परत घ्यायचं, कंप्लीट की पर्स्युइंग. नंतर खाली स्क्रोल करायचं, ITI qualification status या ठिकाणी असेल तुमचं पूर्ण तर यस करायचं, नसेल तर नोवरती क्लिक करायचं. नंतर आहे diploma qualification status. Diploma qualification status no करून घ्यायचं. त्याच्यानंतर ज्या पोस्टसाठी आपण अप्लाय करणार आहे ते सिलेक्ट करायचं. SSR मी नो करतो आणि MRसाठी येस करतो. नंतर आहे प्रेफरन्स सिलेक्ट करायचे. फर्स्ट प्रेफरन्स मी टाकतो स्टेवर्ड, सेकंड आहे शेफ आणि थर्ड आहे हायजिनिस्ट. त्याच्यानंतर are you a sponsored candidate for MR असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. येस केल्यानंतर या ठिकाणी जे ऑप्शन आहेत ते दाखवतो तुम्हाला. स्पॉन्सर्स टाईप, त्या लिस्टमधून जे योग्य असेल ते सिलेक्ट करून त्याचं जे प्रूफ आहे सर्टिफिकेट ते अपलोड करायचं. आता आपण या ठिकाणी नो करणार आहे. नंतर NCCचा सर्टिफिकेट असेल तर येस करायचं, नसेल तर नो. पोहता येतं का असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करून घ्यायचं.
या ठिकाणी फोटो कॅप्चर करायचे आहेत 4. वेबकॅम ओपन करायचा आणि 4 फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. अपलोड झाल्यानंतर व्हॅलिडेट अँड सेव्हवरती क्लिक करायचं. मी अपलोड करून घेतो. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे, या ठिकाणी पत्ता टाईप करायचा, state, district, taluka, nearest police station, pin code हे सर्व टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम आहे का, असेल तर क्लिकच्या बॉक्समध्ये क्लिक करायचं त्या ठिकाणी बॉक्समध्ये आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं. नंतर आहे 10वीचे सर्व विषयांचे मार्क्स या ठिकाणी टाईप करून घ्यायचे, कितीपैकी किती होते ते. मी सर्व माहिती ही भरून घेतो. मार्कशीटचा, 10वीच्या मार्कशीटचा नंबर टाकायचा, जे 10वीला बोर्ड होतं ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर स्टेट वेअर स्कूल, तुमची शाळा कुठल्या स्टेटमध्ये आहे हे टाईप करायचं. त्याच्यानंतर state conducted 10 exam, state select करायचं. त्याच्यानंतर स्कूल ऑब्लिक इन्स्टिट्यूट नेम, शाळेचं नाव येईल. नंतर आहे 10वीचं मार्कशीट अपलोड करायचं आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर एक्झाम प्रेफरन्स, एक्झाम सेंटरचे प्रेफरन्स द्यायचे आहेत, स्टेट सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर सिटी लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायची. तसंच सेकंड प्रेफरन्स द्यायचा, स्टेट सिलेक्ट करायचं, त्याच्यानंतर सिटी सिलेक्ट करायची, सेम थर्ड प्रेफरन्स द्यायचा आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर डिक्लेरेशन अँड सबमिट ॲप्लिकेशन याप्रमाणे समोर दिसेल. बॉक्समध्ये क्लिक करून सेव्ह अँड सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी सबमिट झाल्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं आहे, पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट झाल्यानंतर फॉर्मची प्रिंट सेव्ह करून घ्यायची.